विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे लाभार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. अकोला जिल्ह्यातील कुंभारी येथील सुषमा दिलीप आगळे यांनी या योजनेच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीचा घेऊयात आढावा. मत्स्यपालन व्यवसायासाठी केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना राबवली जात आहे. त्याअंतर्गत अकोला जिल्ह्यातल्या कुंभारी इथल्या सुषमा दिलीप आगळे यांना 2021मध्ये गोड्या पाण्यातील फिनफिश हॅचरीज मत्स्यबीज उत्पादन केंद्र प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. यासाठी सुषमा यांना सरकारकडून अनुदानही मिळालं. 2022मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला. या प्रकल्पामध्ये 2023-24 या वर्षात 1 कोटी तर 2024-25 या वर्षात 1 कोटी 10 लाख मत्स्यबीजांची निर्मिती करण्यात आली.
या योजनेची प्रकल्प किंमत 25 लक्ष रुपये असून मला महिला या प्रवर्गातून 60% अनुदान म्हणजे 15 लक्ष मिळाले. मी सन 2023-24मध्ये पहिला प्रयोग घेतला असून मला पहिल्या वर्षी 1 कोटी मत्स्यजिरे उत्पादन घेतले आहे. तसेच मी माझ्या या प्रकल्पावर मासे पकडणे, त्यांना खाद्य देणे, औषधोपचार इत्यादी करिता 4 मजूर ठेवले आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला आहे. यासाठी मी केंद्र आणि राज्य शासनाचे आभारी आहे.
कुंभारी इथं सुरू असलेल्या मत्स्यबीज केंद्रामुळे स्थानिक पातळीवरील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या सहकारी संस्थांची गरज भागवली जात असल्याची माहिती सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त अमित जाधव यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
या मत्स्यबीज केंद्रातून त्यांनी आतापर्यंत 110 लक्ष मत्स्यबीजाची निर्मिती केली असून त्या मत्स्यबीजाची विक्री त्यांनी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था तसेच मत्स्य व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना केली आहे व त्यातून त्यांनी 4 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत स्थानिक लेवलवर मत्स्यबीज निर्मिती करून इथल्या मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांची गरज स्थानिकरित्या भागवली जावी हा या योजनेचा, या पूर्ण केंद्राचा उद्देश आहे. व यातून त्यांनी मत्स्यबीज निर्मिती करून पूर्ण इथे पुरवण्यात येत आहे त्यांच्याकडून आणि त्यांच्यामार्फत इतर लोकांनाही रोजगार प्राप्त होत आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मत्स्यबीज केंद्रांची निर्मिती हा प्रभावी शेतीपूरक व्यवसाय म्हणून उदयाला येत आहे. यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.